नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आपण सगळ्या ताई आजच्या व्हिडिओची वाटच बघत असतील आणि आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की उद्या 10 मार्च म्हणजे आपला अगदी नेहमीचा ECCE Day हा कार्यक्रम असतो. आता ह्या ECCE Dayचा कार्यक्रमाचं वेळापत्रक मी प्रत्येक 9 तारखेला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून टाकण्याचा प्रयत्न करत असते, तर त्या पद्धतीने आपण दुसऱ्या दिवशी कार्यक्रम घेऊ शकतो. तर बघा, आतापर्यंतचे जे ECCE Day होते त्याच्यात आणि आत्ता जो उद्याचा ECCE Day आहे याच्यामध्ये खूप असा बदल आहे, तोच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, उद्या आपल्याला ते काम करून घ्यायचं आहे आणि खूप छान असा ECCE Dayचा आहे. फक्त थोडी आपल्याला साधन सामुग्री ही आणायची आहे, तेवढीच आपल्याला आणून ठेवली म्हणजे उद्याचा आपला ECCE Day उत्तमरित्या साजरा होणार आहे. तुम्हाला माहिती आहे की आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस म्हणजे आपण त्याला ECCE Day म्हणतो, त्याचा लॉंग फॉर्म येतो. तर ह्यावेळेस विषय आहे दीक्षांत सोहळा आणि नाव नोंदणी उत्सव. आता दीक्षांत सोहळा आणि नाव नोंदणी उत्सव तर हे काय, तर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगतच जाते. तर आपल्याला हा जो दीक्षांत सोहळा आहे 5 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांचं आपल्याला अभिनंदन करायचं आहे आणि जे 3 वर्ष पूर्ण झाले त्यांचं आपल्याला नाव नोंदणी करायची आहे. ह्या अशा दोन गोष्टी आहेत, त्याचाच अर्थ दीक्षांत सोहळा आणि नाव नोंदणी उत्सव. तर कार्यक्रमाचा जो वेळ असतो तो 30 मिनिटे आपल्याला ह्या याच्यासाठी द्यायचा आहे. याच्यासाठी आपल्याला ठिकाण तुम्ही ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये पण हा कार्यक्रम घेऊ शकता, अंगणवाडी केंद्रात घेऊ शकता. म्हणजे आपल्याला अशी जागा निवडायची आहे की जिथं आपल्याला पालक व्यवस्थित बसवता येतील. आता ज्यांच्या अंगणवाड्या चांगल्या मोठ्या आहेत तर ते अंगणवाडी केंद्रातच हा कार्यक्रम घेणं अपेक्षित आहे. परंतु ज्यांच्या छोट्या छोट्या म्हणजे आता जे शहरी भागातील अंगणवाड्या आहेत त्यांचे छोटे छोटे असतात, तर यांना जे पालक आहेत, कारण आपल्याला 5 ते 6 वर्ष वयोगटातील पालकांना पण बोलवायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला 3 ते 6 जेवढे सगळे पालक आहेत त्यांना पण बोलवायचं आहे आणि त्याच्यानंतर जे 3 वर्ष पूर्ण होतील ते यांच्या पालकांना देखील बोलवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले पालक खूप सारे पालक आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असणं अनिवार्य आहे आणि त्याच्यामुळे आणि त्याच पद्धतीने ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत ग्रामसेवक असतील, म्हणजे आपल्याला जे उपलब्ध होतील तर त्या व्यक्तींना देखील आपल्याला आपल्या उद्याच्या कार्यक्रमाला बोलवायचं आहे. तर उद्दिष्ट काय त्या कार्यक्रमाची, तर बघा आपल्याला प्रत्येक हा कार्यक्रमाचे ECCE Dayचा आपल्याला उद्देश हे दिलेले असतात. तर बघा इथे दिलेला आहे एक जे उद्देश आपलं पहिलं, यशस्वीरित्या अंगणवाडी शिक्षण पूर्ण करणाऱ्या मुलांचा सन्मान करणे व अभिनंदन करणे. मग आपला जो दीक्षांत सोहळा आहे तर त्याचा अर्थ हाच आहे की आपल्याला जे आपले 5 ते 6 वर्ष वयोगटातील बालकं आहेत की जी आता जिल्हा परिषद शाळेत, प्राथमिक शाळेत त्यांची नाव नोंदणी होणार आहे, की आपल्याला माहिती आहे की दरवर्षी मार्च ते एप्रिलच्या दरम्यान आपल्याकडची मुलं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्यांची नाव नोंदणी होते आणि त्याच्यामुळे आपल्यासाठी मार्च महिन्यामध्ये हा दीक्षांत सोहळा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं आपलं उद्दिष्ट आहे की 3 वर्ष पूर्ण झालेल्या बालकांच्या अंगणवाडीमध्ये नोंदणी करणे. म्हणजे आपण जो प्रवेश उत्सव कार्यक्रम CB कार्यक्रमाअंतर्गत घेत असतो दर महिन्याला, जर आपले 3 वर्षाचे बालकं पूर्ण झाले तर आपण प्रवेश उत्सव घेतो. आपण साधारणतः 2 वर्ष 6 महिने, 2 वर्ष 7 महिने, 2 वर्ष 8 महिन्याच्या सगळ्या बालकांचा आपण प्रवेश उत्सव करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु उद्याच्या कार्यक्रमामध्ये ज्यांचं 3 वर्ष पूर्ण झाले अशाच बालकांची आपल्याला नोंदणी करायची आहे. जर ते बालक नसतील तर आपण ते करू शकत नाही, परंतु ज्यांच्याकडे असतील तर त्यांनी अवश्य या कार्यक्रमामध्ये आपल्याला याचा समावेश करायचा आहे. मग याच्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, तर बघ याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे की फुले, रंगीत कागद, लाल रिबन, निळी रिबन इत्यादी आपल्याला ही कार्यक्रमासाठी लागणार आहेत. आता आपल्याला रंगीत कागद का लागणार आहे, तर आपल्याला त्याचं तोरण करायचं आहे अंगणवाडीमध्ये, त्याचं आपल्याला त्याचे हे तयार करून आपल्या अंगणवाडीमध्ये देखील ती लावायची आहेत रंगीत कागद. आणि त्याच्यानंतर फुगे देखील आपल्याला अंगणवाडीमध्ये लावायची आहेत. ठराविक 10, 9, 10 जरी फुगे घेतले आणि ते जरी तुम्ही लावले तर ती सजावट अगदी छान होऊ शकते. आणि रंगीत कागद देखील घेतला तर त्याचं देखील आपल्याला तोरण वगैरे करायचं आहे किंवा शाळेमध्ये आपण पताका वगैरे ज्या पद्धतीने लावतो त्या पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर लाल रिबीन आणि निळी रिबीन, ते याचा उपयोग काय तर हे देखील पुढं आहे की 5 ते 6 वर्ष वयोगटाच्या बालकांसाठी आपल्याला लाल रिबीन त्यांच्या मनगटाला पालकांना बांधायला लावायचं आहे आणि निळी रिबीन ही 3 ते 6 म्हणजे सॉरी जे 3 वर्ष पूर्ण होतील ज्या मुलांचा उत्सव करायचा तर त्यांच्यासाठी ती रिबीन आहे. ते पुढं दिलेलंच आहे. तुम्हाला वाटलं तुमच्या TPच्या ग्रुपवर देखील हे वेळापत्रक येणार आहे, नाहीतर आपल्या खूप सारे जे आपले ग्रुप आहेत प्रत्येक बीट वाईज त्यांच्यावर देखील हे वेळापत्रक येणार आहे, परंतु तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगावं म्हणून माझा व्हिडिओ असतो. तर बघा आपल्याला सत्रास आवश्यक साहित्य ही तुम्हाला सांगितलेलं आहे. सत्राची वेळ, दिनांक आदल्या दिवशीच माहीत असणं आणि मुळात आपल्याला पालकांपर्यंत हे सांगणं आत्ता 10 तारीख ही फिक्स झालेली आहे. सुट्टी जर नसेल तर सुट्टी आली तर एक दिवस पुढे जातो, हे सोडून आपल्याला हे माहीत असणं अपेक्षितच आहे. याच्यामध्ये थोडं आपला आता बदल झालेला आहे की समुदायातील पंचायत सदस्य, महिला मंडळ सदस्य तर यांना आपल्याला आमंत्रित करायचे हे या कार्यक्रमासाठी, त्यांना कार्यक्रमामध्ये सहभागी देखील आपण करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे फुले, रंगीत कागदाचे तोरण बघा इथं पुढे आलेलं आहे, मुलांनी काढलेली रंगवलेली रेखाचित्रे, राऊंड इत्यादी वस्तूंनी कार्यक्रम जागेचे सुशोभन करावे. म्हणजे आपल्या बालकांनी जे जे केलेलं आहे तर ते आपल्याला तिथे ठेवायचं आहे. समारंभाची सर्व तयारी आणि कार्यक्रमाच्या ठिकाणची सजावट इतर व्यवस्था आधीच करून ठेवावी. म्हणजे आपण बोलवणार, आपले पालक येणार, त्याच्या आधी आपल्याकडे ही याची तयारी असणं अपेक्षित आहे.
ते बघा, तुम्हाला सांगितलेलं होतं मुलांच्या संख्ये इतके रिबीनचे तुकडे तयार ठेवावे, म्हणजे 5 ते 6 वर्ष वयोगटाचे जेवढे मुले त्यांच्यासाठी लाल रिबीनचे तुकडे आणि 3 वर्ष पूर्ण झालेल्या मुलांच्या संख्ये इतक्या निळ्या रिबीनचे तुकडे, तर हे आपल्याला तयार करायचे. त्यानुसार मुलांच्या नावाची यादी तयार ठेवणं अपेक्षित आहे. यावेळेस बदल झालेला आहे. प्रत्येक ECC डेला काही ना काही बदल हा होत असतो आणि तोच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. प्रथम अंगणवाडी सेविकांनी जमलेला सर्व पालक व इतर सदस्यांचे स्वागत करावे. आजच्या कार्यक्रमाची ओळख करून द्यावी, म्हणजे थोडक्यात आपला कार्यक्रमाचा उद्देश, आपण काय कार्यक्रम राबवत आहोत हे थोडक्यात आपल्याला मांडायचं आहे. त्याच्यानंतर आजच्या कार्यक्रमात थोडी माहिती द्यावी की आज अंगणवाडीतून पहिल्या वर्गात प्रवेश केला आहे अशा 5 ते 6 वर्षाच्या मुलांचा सन्मान सोहळा आहे. तसेच अंगणवाडी 3 वर्ष वयोगटातील नवीन प्रवेश करणाऱ्या मुलांचा प्रवेश उत्सव साजरा करणार आहोत. म्हणजे तुम्हाला जे सांगायचं आहे बघा, इथं जे म्हटलं प्रथम अंगणवाडी सेविकेने कुठली माहिती द्यायची आहे, तर आपल्याला ह्या पद्धतीने आपल्याला सांगायचं आहे. ही माहिती आपल्याला सांगायची. अगदी आपल्याला ह्यावेळेस सगळं दिलेलं आहे, कसं कार्यक्रम घ्यायचा आहे सगळं वेळापत्रकामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जो उपक्रम चर्चा घेणार आहोत तर त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला विविध 3 ते 6 मुलांसाठी अंगणवाडीमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. म्हणजे आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपण 3 ते 6 वर्ष वयोगटासाठी आपण कुठले कुठले ॲक्टिव्हिटीज घेतो. आत्ताच आपल्याला <clears throat> blended course सुरू झालेले, त्याच्या अंतर्गत देखील आपल्याला खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज नवीन माहीत पडलेल्या आहेत, त्या आपण आता प्रात्यक्षिक आपल्याला अंगणवाडीत घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला 2016 पासून आकारयुक्त अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपण वेगवेगळे ॲक्टिव्हिटी आपल्याला जे टीपीच्या ग्रुपवर जे वेळापत्रक येतं त्या पद्धतीने आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो. आपल्याला सर्वांगीण बालकाचा विकास होण्यासाठी आपल्या सगळ्या कृती केल्या जातात. प्रार्थनेपासून आपली सुरुवात होत असते. मुक्त खेळ हा आपला सर्वप्रथम असतो, त्याच्यानंतर प्रार्थना होते, त्याच्यानंतर हवामान तक्ता असतो, त्याच्यानंतर आपले वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला तिथं मांडणं, आपल्या आपल्या माध्यमातून ते सांगणं आणि पालकांसमोर त्या 1-2 ॲक्टिव्हिटी घेणं हे उद्याच्या कार्यक्रमामध्ये अनिवार्य आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला बघा इथं कृती करणे, वाचन, लेखनची तयारी, भाषेची ओळख, अंक ओळख इत्यादी बऱ्याच गोष्टी शिकवतात. हे आपलं सगळं होतं, हे सगळं होतं आणि त्याच्यानंतर अनौपचारिक शाळेसाठी तयार होतात आणि त्यांना शाळेच्या वातावरणाशी जोडून घ्यायला मदत होती. आपण जे घेत आहोत तर त्याचा सगळा पुढच्या याच्यासाठी मुलांना खूप फायदा होणार आहे, तर हे आपल्याला नक्कीच तिथं मांडायचं आहे. आणि त्यानंतर अशा यशस्वीरित्या अंगणवाडी शिक्षण पूर्ण करणाऱ्या, म्हणजे आजपर्यंत आपण जे ॲक्टिव्हिटी घेतली आणि ते मुलं आता 5 वर्षाची पूर्ण झाली, 5 वर्ष 2 महिन्याचे असतील, 5 वर्ष 3 महिन्याचे असतील, तर असे सगळे मुलं आता जिल्हा परिषद शाळेला नक्कीच जाणार आहेत. तर अशा मुलांचा आपल्याला सन्मान त्या दिवशी करायचा आहे. तर ही सगळी माहिती त्यांचं सांगून झाल्यानंतर मग आपल्याला त्यांच्या पालकांना त्यांच्या हातावर, त्यांच्या मनगटावर आपल्याला लाल फीत ही बांधून त्यांचा सन्मान करायचा आहे, त्याचं अभिनंदन करायचं आहे आणि पुढे शालेय शिक्षणासाठी शुभेच्छा द्यायच्या आहेत. मग याच्यासाठी पालक असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पालकांना देखील त्यांच्या मुलाचं गोड कौतुक त्यांच्यासमोर होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि याच माध्यमातून पुढे देखील मुलं असेच यशस्वी होत जातील. हा पहिला टप्पा आहे. आपल्या इथं ते आकारात आले, आता त्या आकारातून पूर्व शालेय शिक्षणाची त्यांची पुढं जी सुरुवात होणार आहे प्रत्यक्ष शिक्षणाची, तर ती पहिलीपासून होणार आहे. आपल्याकडे ते अनौपचारिक शिक्षण त्यांना दिलं जातं, त्यांना आकारात आणलं जातं.
तर अशा पद्धतीने आपल्याला माहिती सांगायची आहे. त्यानंतर आपण हे सगळं सांगून झाल्यानंतर पालकांना देखील त्या मनोगत व्यक्त करण्यासाठी सांगावं की तुम्हाला कसं वाटलं काय, तर याच्यासाठी तर एक दोन पालकांना देखील मनोगत व्यक्त करायला सांगा. त्याच्यानंतर एक गाणं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर 3 वर्षाच्या अंगणवाडीत प्रवेश घेणाऱ्या मुलांना त्यांच्या पालकांना समोर बोलवून पालकांकडून त्यांच्या मनगटावर निळी फीत बांधून स्वागत करायचं आहे. तर आपल्याला 3 वर्षाच्या मुलाचं स्वागत कसं करायचं आहे, तर त्याच्या मनगटावर त्यांच्याच वडिलांना म्हणजे त्यांच्याच पालकांना, म्हणजे पालक याचा अर्थ आई वडील दोघे असू शकतात, आजी आजोबा देखील असू शकतात, तर त्यांच्याकडून तुम्हाला त्याच्या मनगटावर फीत बांधून त्याचं स्वागत करायचं आहे. असं एकही मूल अनौपचारिक शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी सर्व पालकांनी मिळून खालील प्रतिज्ञा करूया. तर ती प्रतिज्ञा देखील आपल्याला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने त्याच्यानंतर समारोप आहे अगदी नेहमीप्रमाणे. तर समारोप देखील उपक्रमामध्ये सहभागी झालेल्यांचे आपल्याला अभिनंदन करायचं आहे. आणि हे जे समारोप आहे तर प्रत्येक समारोपाच्या वेळेस आपल्याला सगळे जे आपल्या ॲक्टिव्हिटीमध्ये जेवढे पालक आलेले असतात, माता पालक, पिता पालक, तर यांचं आपल्याला अभिनंदन करायचं असतात, त्यांचे आभार मानायचे असतात, तर ते आपल्याला करायचंच आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण सत्रामध्ये काय शिकलो, त्याच्यानंतर काय झालं, कुठल्या 3 नवीन गोष्टी आपल्याला घरी जाऊन बालकांसोबत करायच्या आहेत, तर हे देखील आपल्याला सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढील देखील आपला ECCD असतो, याची देखील आपल्याला थोडक्यात माहिती देणं हे खूप महत्त्वाचं असतं की दर 10 तारखेला, जर सुट्टी आली तर 11 तारखेला, तर अशा पद्धतीने आपण पालकांना हे देखील सांगत जाणं अनिवार्य आहे. तर आपण जर ह्या पद्धतीने सांगत गेलो तर पालकांमध्ये देखील उत्साह वाढेल आणि अंगणवाडी केंद्रामध्ये प्रॉपर काय चालतं हे देखील पालकांच्या लक्षात येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपण खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज घेतो, खूप सारे उपक्रम राबवतो, खूप गोष्टी करतो, परंतु हे बघण्यासाठी याच्यासाठी पालकांची उपस्थिती ही अनिवार्य आहे. जेवढे पालक याच्यामध्ये सहभागी होतील तेवढे त्या पालकांना त्यांच्या पाल्याविषयी आणि त्यांचं अंगणवाडीविषयी त्यांचा जे आहे ते महत्त्व देखील वाढेल आणि ते इतक्या जागरूक रीतीने घरी देखील त्या पालकांकडनं त्यांच्या मुलांकडनं नक्कीच करून घेतील आणि आपलं देखील आपल्या कामाला नक्कीच मदत होईल आणि ह्या खऱ्या अर्थाने बालकाचा सर्वांगीण विकास साधला जाईल. आणि ह्या वेळचा जो ECCD आहे हा खूप आगळा वेगळा आहे, तर त्याला आपण देखील आगळा वेगळा बनवा. खूप सारे आपल्या गावातील जेवढे प्रतिष्ठित व्यक्ती, ग्रामपंचायत सदस्य, तर यांना बोलवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कार्यक्रमाचं महत्त्व गावातील लोकांना देखील समजणं महत्त्वाचं आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगावं म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशा व्हिडिओ ज्या असतात तर त्या तुम्ही नक्कीच शेअर करत चला, जेणेकरून आपली कुठलीही ताई अशा कार्यक्रमापासून वंचित राहू नये. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.